That comes to mind when we talk about organ donation is the incredible power to give someone.
त्यामुळे पाऊस पडून गेलाय, थोडासा थांबलाय, तर विनंती करते आपण सगळेजण.
ज्यांनी आपल्या भारताचं नाव एवढं उज्ज्वल केलेलं आहे, तोच स्वप्नील कुसाळे आपल्यात आलेला आहे. जोरदार पुन्हा एकदा टाळ्या होऊन जाऊ देत.
आणि एकदा जयघोष झाला पाहिजे. बोला भारत माता की, भारत माता की जय. वंदे. मंचावरती आगमन होत आहे आपल्या महाराष्ट्राचा लेक स्वप्नील कुसाळे यांचं.
स्वप्नील कुसाळे ज्यांनी भारताची मान अख्ख्या जगात चालवली. 140 कोटी भारतीयांना आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की आज स्वप्नील कुसाळे आपल्यामध्ये आहेत. ऑडियन्स, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत स्वप्नील कुसाळेसाठी.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती, कमान.
स्वप्नील दादाला दाखवून द्या तुमचा उत्साह. ऑलिम्पिक मेडलिस्ट स्वप्नील कुसाळे यांना फेट्याचा मान आपण देत आहोत. फेटा बांधून झाल्यावर ऑडियन्स तुमच्यासाठी स्वप्नील दादा दोन शब्द बोलेल. मोरया प्रवीण श्याम बाभोनी हे सलामी देत आहेत. पहिला थर उत्कृष्टपणे त्यांनी मांडलेला आहे. दुसरा थर वर जात आहे. ऑडियन्स, जोरदार टाळ्या पथकासाठी.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. सगळ्या सगळ्या गोविंदांसाठी एकदा जोरदार टाळ्या. हा. सावकाश, सावकाश. क्या बात है! सलामी देत आहेत मोरया गोविंद पथक. टाळ्या, टाळ्या. आला रे आला, गोविंद आला, मटकी फोडायला आला.
पहिली सलामी दिली आहे मोरया प्रतिष्ठान दानोली यांनी. उत्कृष्टरित्या त्यांनी तीन बॉल काढलेले आहेत. स्वप्नील दादा मुकाटे आपल्याबरोबर आहेत आणि त्याच्या
सो इकडच्या बाजूला म्हणजे रोडच्या त्या साईडला दहीहंडीचा भावाचा कार्यक्रम चालू आहे आणि मी जस्ट तिथून बाहेर आलो आहे, कारण की भरपूर भूक लागलेली आहे मला. सो काहीतरी खाणार आहे मी, कारण की मी सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं. शेड्यूलच तसं होतं. काल रात्री पुण्यामध्ये आलो आणि आजचा दिवस तसा सगळा टाईमपासमध्ये गेलेला आहे. आता सो काहीतरी खाऊन घेऊया आणि खाऊन झाल्यानंतर मग परत आज जाऊ आणि मग बघू पुढं काय काय विषय. सो हा जो कार्यक्रम आहे हा दहीहंडीचा कार्यक्रम ग्राउंडवरती आहे आणि त्याच्यामुळं माझ्या शूजची अशी काहीशी परिस्थिती झालेली आहे. आणि आता मला मॅकडी किंवा कुठंतरी अशा शूजनी घुसावं लागणार आहे. <laughs> शी. सो मोमोज आणि स्ट्रीट फूड असं खाल्लेलं आहे मी आणि व्हेज श्रावण आहे माझा, कारण की मला <laughs> त्या मोठ्या हॉटेल्समध्ये आज जायला विथ this shoes बरं वाटलं नाही. सो मी असंच काहीसं खाल्लेलं आहे आणि let's go back to the आपला कार्यक्रम.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. आहा.
क्या बात है!
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा.
So okay, this was it. I decided, म्हणजे मी आता एक्झिट तिथनं घ्यायचा विचार केला. त्याचं कारण की याच्या पुढं एक नाशिक सिरीज, नाशिकच्या ट्रेकची सिरीज तुमच्या भेटीला येणार आहे आपल्या चॅनलवरती. आणि लास्ट 5 दिवस मी त्यासाठीच नाशिकमध्ये होतो. सो ते 5 दिवसाचं ट्रॅव्हलिंग, ट्रेकिंग आणि बाकीचं एक्झर्शन आणि त्याच्यानंतर लगेचच काल रात्री मी, म्हणजे काल दिवसाचं ते मी संपवलं सगळं ट्रेकिंग आणि काल रात्री लगेच बाहेर पडून इकडं आलो. आणि परत म्हणजे आज हार्डली सकाळी जो काय रेस्ट झाला तेवढाच गेला, एक पूर्ण वीकमध्ये माझा रेस्ट होता. सो आपल्याकडं थोडी पण ताकद नव्हती की आपण तिकडं थांबून शूट करेल किंवा स्वप्नीलला भेटेल वगैरे. हां, आणि स्वप्नीलची भेट पण नाही झाली, कारण की मी 11th आवरला इथं आलो, त्याच्यामुळे मला कॉन्टॅक्ट पण नाही करता आला. सो म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये भेट वगैरे पण काय नाही झालेली. पण एक गोष्ट नक्की प्रॉमिस करतोय की एक casual meet only with Swapnil, थोड्याच दिवसात त्याचा सगळा प्रॉपर एक व्हिडिओ वगैरे येईल. टिल then आता आपण इथंच थांबूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा. I need support too. Okay, चलो, गुड नाईट.